The Daily Update News.
मनसेचा दणका. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातील बोगस शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात दिव्यांग आयुक्त पुणे यांचे सन दोन हजार तेवीस नंतरचे ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश. जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांना सर्व अंध मूकबधीर शाळांना भेटी देण्यासाठी मनसेचे साकडे. समाज कल्याण विभागाची चौकशीसाठी समिती स्थापन, सात दिवसात अहवाल सादर करण्याचे जिल्हा परिषद मुख्याधिकाऱ्यांचे आदेश. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने जिल्हा परिषद यवतमाळ मधील समाज कल्याण विभागातील भोंगळ कारभाराविरोधात समाज कल्याण तथा सामाजिक न्यायमंत्री, दिव्यांग कल्याण मंत्री यांच्याकडे बोगस शालार्थ आयडी प्रकरणात चौकशी करण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. यावर दिव्यांग आयुक्त पुणे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठपुराव्यामुळे दिनांक एकोणवीस रोजी एकोणीस जून रोजी यावर परिपत्रकाद्वारे आदेश काढत सन दोन हजार तेवीस नंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद मधील देण्यात आलेले ना हरकत प्रमाणपत्र तसेच वैयक्तिक मान्यताद्वारे करण्यात आलेले शालार्थ आयडी रद्द करण्याचे आदेश देण्यात आले असून या आदेशांची अंमलबजावणी करण्यासंदर्भात मनसेच्या शिष्टमंडळाने जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांची आज मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांनी भेट घेऊन यावर अंमलबजावणी करण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. तसेच मनसेने तक्रारी सुद्धा दिलेल्या सर्व शाळांना तपासणीसाठी खुद्द जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांना भेटी देण्याची मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली. सर्व विषयाची गांभीर्य गंभीर दखल घेत सन दोन हजार तेवीस नंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद मधील करण्यात आलेल्या सर्व ना हरकत प्रमाणपत्र तसेच वैयक्तिक मान्यतेचे प्रस्ताव रद्द करण्याचे आदेश देत एका प्रकारे मनसेच्या या तक्रारीवर शिक्कामोर्तब करत या निर्णयाची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे मनसेचा हा मोठा विजय मानला जात असून यासाठी प्रामुख्याने मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे, सोनू गुप्ता, शिवम नांदुरकर, सौरभ अणसिंगकर, तुषार तुषाल सोंडके, लकी छांगाणी, बबलू मसराम, गोपाल घोडमारे, दीपक आडे यांसह इतर मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पाठपुरावा केला. प्रतिनिधी अनिल हमदापुरे.
यवतमाळ जिल्हा परिषदमधील बोगस शालार्थ घोटाळा प्रकरणात मनसेने दिव्यांग कल्याण मंत्री सावे यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं दिव्यांग कल्याण आयुक्त पुणे यांनी एकोणीस तारखेला आदेश देत यामधील दोन हजार तेवीस नंतर महाराष्ट्रातील जेवढ्याही जिल्हा परिषदमधील जे नाहरकत प्रमाणपत्र आहे आणि वैयक्तिक मान्यतेचे प्रकरण आहे ते सर्व प्रकरण रद्द करण्यात आले असून हा मनसेचा एक खूप मोठा विजय इथे झालेला आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणी मागणी करू इच्छितो की जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी स्वतः यवतमाळ जिल्ह्यातील जेवढ्याही समाज कल्याणच्या शाळा आहेत अंध मुकबधिरांच्या, त्यांना स्वतः प्रत्यक्ष भेट द्यावं आणि जे विदारक वास्तव मनसेनं जिल्हा परिषदला मांडलेलं आहे त्याची सत्य परिस्थिती मुख्याधिकाऱ्यांनी पाहावं. मी या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री सावे यांचे आभार मानत असून मनसेच्या मनसेच्या या आंदोलनाला त्यांनी दुजोरा देत एक मोठा विजय मनसेचा इथं झालेला आहे आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील सर्वात मोठा समाज कल्याणचा मोठा घोटाळा या माध्यमातून मनसे उघडकीस आणेल, एवढा इशारा मी या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.